पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी. गेली 6 महिने मी हे पुस्तक मिळवण्याचा प्रयत्न करत होते आणि मला बरेच काही प्रश्न पडले होते की नेमका चातुर्मास म्हणजे काय, त्याचा काळ काय असतो, तो कसा पाळला जातो आणि तो काळच का पाळला जातो, ती महिनेच का पाळली जातात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळाली या पुस्तकातून. मला मिळालेल्या प्रश्नांची उत्तरे मी तुमच्याशी शेअर करत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पहा, चातुर्मास म्हणजे असं म्हणतात की आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ असतो. आषाढ शुद्ध एकादशी म्हणजे शयनी एकादशी, म्हणजेच हा काळ जून ते जुलैच्या मध्ये सुरुवात होतो. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी, जो की ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये संपत असतो. हा 4 महिन्यांचा काळ. यामध्ये जे आषाढाचे 20 दिवस असतात, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन हे 3 पूर्ण महिने असतात आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस या काळामध्ये असतात. तर या काळामध्ये भारतीय उपखंडामध्ये हे मौसमी पावसाळ्याचा काळ असतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात असे मानले जाते हिंदू धर्मशास्त्रानुसार आणि प्रबोधिनीला उठतात अशी धारणा आहे. ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा अश्विन महिन्यामध्ये अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास हा 5 महिन्याचा असतो. म्हणजेच आपल्या मागच्या वर्षी 2023मध्ये अधिक अश्विन होता म्हणून त्यामुळे चातुर्मास हा 5 महिन्यांचा होता. यामध्ये एक वैज्ञानिकदृष्ट्या पाहायला गेलं आणि आपल्या कृषी परंपरेत या गोष्टीचं जर महत्त्व पाहायला गेलं तर यामध्ये आहे की शेतातील ज्या पेरण्या आहेत त्या ज्येष्ठात होतात आणि आषाढ येतो तेव्हा देवशयनात जातात अशी धारणा आहे. अश्विनामध्ये पिकांची तोडणी होते, कार्तिकामध्ये मळणी होते आणि देवोत्थानाची वेळ येते अशी कृषी परंपरा आहे. या चातुर्मासामध्ये हिंदूचे विवाह मुहूर्त नसतात. भागवत पुराणानुसार विष्णूंच्या निद्रेस म्हणजे झोपेस हरिशयन म्हटले जाते. संस्कृत भाषेमध्ये जो हरी हा शब्द आहे तो सूर्य, चंद्र, वायू, विष्णू असे अनेक अर्थांनी वापरला जातो. म्हणून जे हरिशयन म्हणजेच की ढगामुळे सूर्य चंद्राचे दिसेनासे होणे असाही अर्थ या ठिकाणी घेतला जातो, त्याला हरिशयन असे म्हटले जाते. अशा पद्धतीनं जो की चातुर्मास आहे अशी त्याची बेसिक माहिती आहे. याच्या वेगवेगळ्या पौराणिक कथा आहेत, याचे वृत्त वैकल्ये कशा पद्धतीनं ती आपण अंमलबजावणीमध्ये आणतो आणि आपल्या त्याच्या शरीरावर कसा परिणाम होतो हे आपण आपल्या नेक्स्ट पुढच्या भागामध्ये पाहूया.